विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. akola शहरातील डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीत पुन्हा एक महिला अत्याचाराची घटना घडली. पीडितेला वाईट दृष्टीनं आणि लगट साधण्याचा प्रयत्न आरोपी गेल्या 6 महिन्यांपासून करत होता, पण ही पीडिता विरोध करत असल्यामुळे त्या पीडितेला भर रस्त्यात ऑटोतून ओढून मारहाण केली होती. या पीडितेला वंचित बहुजन आघाडीच्या महिलांनी आक्रमक पवित्रा घेत तिला न्याय मिळवून दिलाय. पोलिसात तक्रार देण्यासाठी पीडिता का गेली म्हणून तिच्या घरी जाऊन आरोपीनं तिला अमानुष मारहाण केली. पोलीस प्रशासनाने या गंभीर प्रकरणात हलगर्जीपणा दाखवल्यामुळे पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं पुढाकार घेत आक्रमक पवित्रा घेतला आणि त्या महिलेची FIR नोंदवून वाढीव विनयभंगाची कलम दाखल केली. मात्र त्याला अटक होईपर्यंत वंचित बहुजन आघाडी गप्प बसणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला.
प्रवीण उर्फ एक चिंटू इंगळे नावाचा मुलगा आहे. ही जी आमची पीडित महिला आहे, या पीडित महिलेला तो गेल्या 6 महिन्यापासून सातत्याने त्रास द्यायचा, रस्त्यात अडवायचा, शिवीगाळ करायचा. एक दिवशी त्यांनी त्याच्या आईवडिलांना बोलवून ते प्रकरण मिटवण्याचा किंवा बा याला तुम्ही समजून सांगा असा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कुठलीही समज घेतली नाही. उलटपक्षी 31 तारखेला रेल्वे स्टेशनवरून ते ऑटोमध्ये येत असताना त्यांनी त्या ऑटोमधून तिला खाली खेचलं आणि जबर मारहाण केली, तिचा डोळासुद्धा फुटला. आणि मग तिने त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली, रामदासपेठ पोलीस स्टेशनला. आणि मग त्याचा एक बदला म्हणून दुसऱ्या दिवशी तो परत तिच्या घरी गेला. घरी गेल्यानंतर त्यांनी लोखंडी पाईपनी तिला खूप मारहाण केली, छातीवर बसून तिला खूप मारलं, पाठीपोटावर सुद्धा खूप मारलं. मध्ये तिचा मुलगा आला तर मुलाला सुद्धा त्यांनी लोटपाट केली. आणि त्याच्यानंतर जेव्हा ती इथे पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आली तेव्हा खऱ्या अर्थी खरं म्हणजे 354चा गुन्हा त्याच्यावर दाखल करायला पाहिजे होता. खऱ्या अर्थी त्यांनी तो विनयभंग केलेला आहे, परंतु विनयभंगाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला नाही. कालपासून सातत्याने आम्ही या ठिकाणी डाबकी रोड पोलीस स्टेशनमध्ये येतो आहे. इथं जे ठाणेदार आहेत किंवा इथले संबंधित कर्मचारी, आम्ही त्या सगळ्यांना समज सांगितली, समजावून सांगितलं की कशा पद्धतीने त्या मुलीवर अन्याय झाला. तर काल त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार लिहून घेतली, परंतु त्याच्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा त्यांनी दाखल केला नाही, म्हणून परत आम्ही आज या ठिकाणी आलो. म्हणून अशाच पद्धतीने जर असे गुन्हे म्हणजे त्याला पाठीशी घालत गेले तर मग गुन्ह्याचं प्रमाण वाढत जाईल आणि महिलांवर अत्याचार वाढत जातील. म्हणून हे आम्ही आता याच्यानंतर खपवून घेणार नाही. असंच जर झालं, त्या मुलीला जर त्या महिलेला न्याय मिळाला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही एक तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.